धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
अण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
डोक्याला ताप करून ठेवला नुसता.
काय झालं?
काय झालं मी होयाच काय राहिलं, रातभर फोन येतोय पोलिसाला, जेवला का म्हणून, काय म्हणून काय तुम्ही डोकं कोणी फोडा सांगत होतो.
काय म्हणून फोडलं का मग आता? त्याला मी बघतो, तुला काय करायचं आहे?
तुम्ही कुठं बघतोय ती माझ्यावर केस करणार म्हणतोय,
अरे तुझ्यावर केस करू दे, मी जातो आमदार साहेबाकडे. मी निघालोय आज. आमदार साहेबाचं माझं पहिलं रिलेशन आहे.
मला धरून न्यायला येणार आहे, तुम्ही आमदार साहेब लपून बसा.
अरे तुला धरून नेऊ दे, मी जात होतो तर तुला भेज काय करत आहे, मला नेऊ दे, मी बघतोय काय असेल त्याचं ते.
तुम्ही कुठं जाता?
पोलीस स्टेशनला जातो की मी, नेऊ दे मला धरून, मी बघतो तुला काय कर.
लाव चाल काम आमचं गरजा चला, आम्हाला मारतेली मला टायरात घालून.
अरे तू पुतण्या आहेस माझा, मी तुला कशाला अडकवतोय मी.
ग बसा.
हा
तुम्हाला सांगतो हे सगळं वकिलांना पेट्रोल मिटवू मिट मिट लय म्हणला होता का ना, परत पेटवलंय त्यानं वकील, आणि वस्तात पण त्यात आहे बहुतेक.
हा मिटलं म्हणला होता. हा बर बर.
बोलवलंय मला, जाऊया ते काय म्हणतोय बघूया, पाया बिया पडा काका जरा व्हायचा आणि मिटवून घेऊया, नको ती आयला कोर्ट कचेरी बेकार.
हा कोणा पाया पडाय? कोर्ट कचेरीच्या त्यांच्या पाया पडायला तुला सरपंच मी करणार, घाणपड्यांच्या पाया पडतो का काका? जाऊ दे काय जायचं आपलं, पण तुला सरपंच केल्याशिवाय सोडत नाही. जाऊ तुम्ही आमदार साहेबाकडे.
मला नको सरपंच, पाया पडतो पण मला तेवढं त्यातनं सोडा.
नाही नाही सोडायला मग मी जातो, मी सोडतो तुला, पण मी जाऊन आमदार साहेबाची गाठ घेऊन आमदारचं पाय धरतो. आमदार माझं जेवण ताटाला ताट लावून झाले, तुला माहित आहे का मुंबईत ताटाला ताट लावून जेवलोय आम्ही आमदार साहेब मी.
काय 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 घराणा कुठला आपला?
हा घराणा घरंदाज घराणा येऊ ध्यान ठेव.
चला बघू बघू.
हा
वकील साहेब एका ठोक्यात पाडेन तुम्हाला नाही हो आपा, तुम्हाला म्हटल्यामुळे तुम्ही चिडताय.
कोणाला? मला मग नाही, मला म्हणला बिनला तर टाकीला आत मग हवा खेळायला तुम्हाला.
हा बरं, भांडण त्या दिवशी एक नंबर भेटलं बरं का.
हो हो मिटलंय चांगलं.
अजून चार दिवसांनी येते दोघाला चिडताय.
एका गावात आहे म्हटल्यावर बांधणार बोंबालणार त्यांच्या असं चालू राहणार.
गुसा काय तुम्हाला डोस काय का नाही?
काय झाले
ए चला,
ए नाही तसं नव्ह, पण तुम्ही असली भांडण मिटवताय, घाण नासकापणा बंद करा की. सुट्टी देणार नाही.
काय केलं मिटलंय की मग मग काय
मिटलं होतं का ना त्या दिवशी?
मग आता काय झालं?
रातभर पोलीस फोन करतात, रातभर झोप नाही.
लेका? ए रातभर जेवला नाही रात्री तो.
मग आता आणि काय मिटर केलंय?
काय त्याला भ्यागाल रोज पोलिसात फोन येत.
मग आम्ही काय करू? आम्ही
ही नाटकं तुमची झाली इथं.
आला
चला वकील
हा काय केलंय म्हणजे त्याला फोन रातभर कालच्यानं तो खान खात नाही काय नाही.
मी मी काय केलंय?
दगड घ्या आणि घाला डोक्यात, माझी ही एक केस होत्या. जरा दमान घ्या की आपण भीक मागाय आलोय.
बरं राहू द्या. अं, वकील साहेब
दमान बोला की घरान कुठलं आहे आपलं?
बर गरमच घरा नाही
अहो हाय की, पण जरा दिलं बोला. वकील साहेब आहे ती, ती उरून मला दाब दिला म्हणून ही एक केस टाकाल, मग मला फाशीच होऊ द्या. अमुक
तुला आत बसू देत नाही. आमदारच्या ताटाला ताट लावून जेवलोय मी पट्ट्या. जा चाललोय मुंबईला मी.
आम्हाला माहित आहे, मला माहित आहे.
हा
तीन वेळा दरवाजात ढकलला तरी सुद्धा दुसऱ्या जेव्हा बोलवलं तिथं चिटकून ताटाला ताट लावलं तेवढंच सांगताय, बाकी काय ओळख आहे का?
हा बाकी काहीच ओळख नाही.
का ताटाला ताट लावलं ताटाला ताट लावलं तेवढंच ताटाला ताट लावलं असतं का? कुणा जेवाय गेलं का ताटाला ताट लावलं का आमचा आहे ताटाला ताट लावलं मग तुमचा काय सत्कार घेऊ द्या.
मग मी खरं सांगतो ना जेवलो म्हणून.
जेवला की काका ती गपचीप आपलं आपण मिटवायचं असतंय काका, इथं पाया पडून मिटवूया. ते कसं तर झालंय, रात्री रातभर पोलीस चार वेळा बारडी भरून गेलो, नुसता जाऊन येत होतो.
पोलीस येऊ दे, मी जातो. तुला बे काका असताना भेटतो तू ये. मी बसतो आत, तुला कोण नेते ते मी बघतो स्वतः.
ओ चला.
ध्यान ठेव.
काका पुतणी असे देव.
हे
चला आपण गावात जाऊ चहा बी पिऊ.
हे थांबा की, ते दिवस ठरलं होतं का नाही वस्ताद?
ठरलं होतं सगळे मिटवलं की काका लागले ब्या ब्या वरडायला.
आता मग काय, आता काय सोडून देऊ का आता? कोण माझ शेवट कोण आहे काकाला?
बरं काय केलं आता?
काय झालं नेमकं काय झालं?
आहे ना नवीन काय सुद्धा मीटर केलं नाही.
बरं नेमकं आता नवीन काय मीटर केलायस मग आता काय आहे?
हाड हाड तुम्हाला सांगतो आता कुत्र असं नाही आम्हाला झोप नाही रातभर.
कुत्रा
तुमच्या कुत्र मागे लागा लागला आता.
तुम्हाला सांगतो रातभर झोप नाही. तीन वेळा फोन आला पोलीस पोलीस स्टेशन मधनं बोलतोय.
कोणाचा
फोन आला का बारडी भरली.
हा का
का
अहो मानाला तू कुणाला मा खुनी हल्ला केलाय म्हणला, खुनी हल्ला केलाय म्हणलं, म्हणलं खुनी कोणी कोणी केलाय? काकानं म्हणलं ते चुकून मारलं होतं आमच्यात, आमचं आपसात मिटलंय. मिटलंय नाही म्हणलं, केस टाकल्या तुझ्यावर. माझ्या
नंबर आहे का त्याचा?
नंबरवर काय फोन करून न्यायला होता का इथं आहे म्हणून तर मी दडून हिंडतोय.
मग आता काय कर
तुम्ही त्या दिवशी मिटवलं होतं का नाही?
होय.
मग कसं मिटवलं? पैसे खाऊन
आईला पैसे काका तुमच्याकडे खायले का?
ए काका काका
काकाला जरा टाकू डोका काकाला.
तुम तुम्हाला जाईल का मला मग काका का असं केलं माझ्यावर?
जरा थांबा की, मिटतंय की.
काका जरा थांबा गे.
अण्णासाहेबाला म्हणलं चला, तर अण्णासाहेब म्हणलं माझ्याकडे उचलून नेते, तूच तू जाऊन आधी पाया पडून ये. मी पाया पडा आलो इथं, कोण माणसं नाही,
बरं वकील साहेब,
कोण आहे?
आपण दोघ तिघ तुमच्या पाया पड
ए माझ्या कशाला लागा? तू माझा जोडदार आहे, तुला हे करत नाही परंतु.
वसतात.
वकील साहेब तुम्ही काय केलंय का नाही सांगा एकदा.
हा ए मला काहीच माहित नाही यातलं.
मग फायटरनं काहीतरी गोळ केलेलं शंभर टक्के.
फायटरला एवढं डोसकं नाही वसतात, सगळं डोसकं इकडे वकिली तेडा गाठलाय. रातभर झोपू द्यायचं नाही. पर त्यो जर पोलीस नसून दुसरा जर कोण जर फोन करत असला सुट्टी नाही.
त्याला सुट्टी द्या.
मी आला काका यातनं ठेव, ध्यान ठेव.
काका मारा आणि मला फाशी करा.
तुला आत टाकतो एक दिवशी काका, सुट्टी देत नाही.
मी जातो आत. घरानं कुठलाही माहित आहे का नाही?
हा तुमचं घराणं आहे, कुणाची डोकी फोडा आणि जाऊन सहा महिना आत बसा.
हा
दुसऱ्या ताटात जेवायचं करा नाही यांचं.
आयला असू दे की काय जाते का पाकात आम्ही बाद झालोय गावात, हाकलून लावता का मला? मी काय म्हणतोय, सरपंच माझा पद मला द्या.
मग जरा काकाला सांगायचं
वस्ताच्या पाया पडलोय आता तीन चार वेळा, त्याचं मिटलंय आता कशाला वाढवायला लागलाय वकील साहेब?
हा
नासकापणा बंद करा की. तुमची काय फी असेल तर पाचशे रुपये देईल मी.
शिपाशी याला काय कोंबडी येते का पाचशे रुपयाला आजकाल?
शंभर रुपये दिले तर खुशी होती ती श्रीबाईची.
शंभर रुपये
अहो शिपा
मग ते
लगा जाऊ द्या.
बरं राहू द्या, काहीतरी देऊन मोकळं करा यांना. ह्याने काहीतरी केस केस माघारी घ्या मग.
ए माझा काय संबंध नाही.
चेष्टा लावल्या, चेष्टा चेष्टा लावल्या नाचक्या
अ, केस टाकल्याच कुठे केस?
चेष्टा लावल्या, चेष्टा लावल्या, चेष्टा बघायला लागतंय.
माणसानं आपली.
अहो काका, कुणी केस टाकल्या ती आपण
बघतो बघ.
बरं आप्पा
बघे घ्या आधी. मला
अहो फायटरने केस टाकल्या.
आप्पा मग चला फायटरकडे, फायटरकडे मिटवून घेऊ.
काल काय केलं?
आता मिटवून घेऊ, कशा बाय केस टाकले हे बोलून घेऊ सगळं. घरातच बसला आता नाही.
चला.
चला
अरे मिटल्यानंतर त्या नासकाकडे जायची काय करता आम्हाला?
मग राहू द्या. अं, गा- वकील
ए काका जावा, चला. आणि तिथं ढिलं बोला. मी तिथं यांच्या बोलण्यामुळे माझ्या उघड बोलला तर ना
उघरेड बिगरेड बोला, आम्ही मिटवणार नाही.
कोण काय करायचं त्यानं करू दे. कसं पुतण्याला आत टाकतो पट्टे बघतो. काका म्हणते मला त्या.
तुम्ही येऊ नका मिठवाय, माझं मी मिठवतो.
बाहेरात घालून झोपाय पाहिजे, लाल भडक कराय पाहिजे.
हा
चला
लगा कसं राहायचं लगा असलं माणूस घरात असल्यावर.
घरातच गुंडून ठेवायला, याला कशाला बाहेर आणले काकाला? जाऊ का आम्ही?
तुमच्या लगा राशन कार्ड एक तर शान नाही का काय?
चला चला.
सगळं लागायचं फॅ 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 करताय. कुठलीही केस असं शांतपणाने हे करायचं असतं. मेटर झाले चुकी आपली.
तुम्हाला काम मिळत नाही, तुम्हाला एखादी केस मिळत नाही, काय मिळत नाही म्हणून एकच केस लांब होत राहील, सुट्टी द्यायची नाही.
लगा तू मा जोडदार आहे ना माझा, सांग भाऊ तुझ्या तुला तसं करेल का मी?
वकील साहेब चला की तेवढं माझ्या संग चला की मिठू एक तेवढं
हा मिटवे की पण तुझा पुढे.
पुढं म्हणणार आणि मागणं फोन लावणार. करू नका नासकापणा.
अरे नासका तुझ्या बाबतीत नाही करत रे. का ते टेन्शन घ्यायला लागलाय तू?
तुम्हाला सांगतो रातभर झोप लागली नाही रातभर.
का?
आणि बायको काय म्हटल्या माहिती आहे का, ती तसलं काय मेटर पोली बिली जर घरी आणलं तर मी राहणारच नाही.
ह
येऊ द्या दात्र्या मामा नाही कोणी पण येऊ द्या, माघारीच येणार नाही म्हटल्या. पाया पडतो तुमच्या शिपास.
माझ्या पाया पडून तू जा पुढं, मी आहे जा.
जोडीदार आहे का नाही लागा? माझी बाजरी भाकरी खातो शाळेत चोरून, मला माहित आहे की लागा.
तू लागा बाजरी भाकरी कधीच काढायला लागला. जोडदार यात नसतंय जोडदार, त्यात कशा जोडदार आलाय?
मग जोडीदार आहे मग चला माझ्या संग चला की.
असलं मेटर झाले आता आपण मोठं झालोय आणि ते लहानपणाचं पहिलं पहिलं पहिलंच काढतो, उड्या मारतो बस.
आयला मी काय म्हणतो, माझ्या संग चला, मला भ्या वाटते ते फायटरकडे.
कुठं? आणि ते बायट तुला काय करतो, खातोय मी तुला? ते काय वाघ लागून गेला मी तू?
मग तुम्हाला तुम्हाला संग यायला लाज वाटते वे.
मी येतोय माझा काम आहे रे गावात जरा. तू हो पुढे, मी येतो की. हा नुसतं असं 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 कधी एवढेच एवढेच येतंय तुला काय येतं काय?
आव चला की.
तुझा पुढं येतो मी मागून जा. एवढं एवढं भेटतोय लागा काय.
तो थांबा थांबा थांबा. काय राव ती काय राव ती काल मिटलं होतं का नाही सांगा बरं.
साडू येतं का मग काय? होय म्हटलं ते.
रातभर मला पोलीस फोन करते तुम्हाला सांगतो रातभर जागा आहे मी.
आता काय झालं अजून? झालं पण काय आता?
पोलीस फोन करतोय म्हणतोय केस केल्या मला.
हा तुम्हाला हा ते क- केस करत नाही म्हणलं होता ते.
मग काय कर मिटवलं होतं का ना तुम्ही?
होय.
ताणून ताणून मारीन तुम्हाला सांगतो.
अजून महाराज अजून.
आयला माझं माझं चुकून जाते तोंडात, पण तुम्हाला मिटलं होतं का ना?
होय.
त्यानं कशाला मग परत नाशिक जाऊन केस करायची.
आता वकिला अंगात लय पाणी आहे.
ती समोर एक बोलतोय तिकडं माघार जाऊ
मग चला की माझ्या सांग तेवढं ते मिटवे तेवढं पोलीस स्टेशन.
कुठं अय बाबा मी येत नाही. मी कुठे येऊ? मला बी तुमच्या संग नेल्यावर मी काय करू परत?
अहो चला की माझा जरा सरकारी माणूस असल्यामुळे मला ब- बरोबर.
नाही बाकी मदत मी करतो बाहेरनं, पण तुमच्या संग नाही बा फिरत.
हा पण गाडीवर जावे ते विचारू
अ, नको तुम्ही मागणी या नको. अ, काय
ऐका की जरा काही मग तुम्हाला तर माहित आहे, मग राहायचं आहे ना गावात तुम्हाला.
अहो गावात राहायचं ना म्हणजे अहो पण मी अडकलो, माझी नोकरी बी झाली की.
मी याचा वशील लांब लांब आहे, पण मी स्वतःच्याच कामासाठी वशील लावल्यावर मला म्हणणार काका ताटाला आमदारच्या ताटाला ताट लावून जेवला होता एकदा.
कोण आहे?
होय आमदार आहे ताटाला ताट लावून.
हा काका काकाला फोन लावा ना.
काका गेलाय आमदाराकडे,
अरे काय काका शहाणा आहे तुमचं, कोणाचं राव डोकं फोडतोय काय बी करतोय.
आमदाराकडे गेला होता, तिकडून वशील लावून सरपंच पद मिळवणार आहे.
हा हा
पण तुम्ही चला की तेवढं मिटवे पोलीस स्टेशनचं तेवढं फायटरला म्हणावं तुला देतो म्हणलं होतं की देतो की काय तर
तुम्ही ऐक चालत मी जातोय पुढं.
गाडीवर लाज वाटते बी.
अहो, लाज वाटत नाही कुठं मी बी बिन कामाचा अडकावायचं, आधीच गाडी फिरत्या गावातनं धरणं म्हणजे दोघाला नेतील आपल्याला.
ये चाल का
होय शंभर टक्के येणार मी. होय
काय आहो जरा सुधरा की राव, सांगा की समजून लागा, मला लय भ्या वाटतंय, रातभर जागा आहे मी.
काय झालं आता? फायटर गाड पडल्यावर सांगतो की वकिलाला पण काय तर करायला लागते बा.
सांग चल,
ती राव काय आलंय तुम्हाला सांगतो, ती सगळं पेठा पेठा नाद नाही त्याचा
तुमचा पण हात असेल मला वाटतंय त्यात.
वाटतंय ना. मग बघा तुमच्या तुम्ही करतो मग ती मदत बाहेर तरी ती पण नाही.
या मग घरी या फायटरच्या.
जातो की तिकडे येतो या तुम्ही पुढे या, पुढे बसवतो तुम्हाला.
हो हो हो
आला वे
तुम्हीच म्हणला होता पुढे गेल्यावर बसवतो,
अ पुढं बघा इथं बसता का?
मग कुठं बसवतो? मी म्हणला होता ना पुढे गेल्यावर बसू
अ पुढं म्हणजे आपल्याला कोणतरी बघल म्हणून पुढे गेला बसा म्हणलं होतं.
असं म्हटलं होतं.
असं काय निवडून आला तुम्ही पुढं बसायला लागलाय, बसा माग घरात तुमचं राव येड ते येड कशाचं तुमचं खानदानच तसं नाही सगळं.
घराण्याचं काढू नका ना काकाला फोन.
त्या ब- काकाला म्हणलं नुसतं फोडायचं तर ते जाऊन खालून आलं.
जाऊ द्या, लय बोलू नका, मिटवा नाही पेटव चाल.
जाऊ द्या हा ना आपा काय पावसा पाण्यावर ताप लावलाय माझ.
हा आम्हाला झोप लागे नाही तुम्हाला ताप लावलाय बी.
मग काय तर कोणी मारायला सांगितलं त्या फायटरला?
थांबवा तुम्हाला सांगतो, ते धत्रे जर घावला एखाद्या वेळी तावडी आमच्या घराच्या कांदानीच्या असा चेंबवणार सुट्टी केस नुसती मिटू द्या, आम्हाला झोप नाही, निवांत झोपलाय.
हा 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 हा, एक केस आहे तर पळायला लागला इकडे तिकडे तुम्ही. हा
ए दात्रे मामा,
अहो, का बोलायला लागलाय तुम्ही?
ज्याचं त्यालाच माहिती हो, ज्याचं त्यालाच माहिती, तुम्हाला काय माहिती आहे?
बोबला चालू द्या तुमचं कंटिन्यू.
मला हुडकायची गरज आहे तुम्हाला, आता कसं तर हुडकून आणलाय तोवर तुम्ही जात चाल, मग तुम्हाला निवांत बसूया दोन तास इथं.
बरं मारा हा अजून एक. अहो, मारा घ्या जायचा पाऊस चालू झालाय.
ए दत्रे मामा,
अ आपा, इकडं आहे मी इकडं.
मरायला लागलाय बे. झोपाय
सावकाश या.
सावकाश या, रातभर झोपलो नाही आम्ही. तुम्हाला काय यावी
रातभर झोपला नाही? अहो, कस काय झोप आली नाही तुम्हाला? काय नाही मॅटर गाडीवर.
नव ही दत्रापणा सोडा घ्या आता. किती किती दिवस दत्रापणा करणार? मिटवलं आणि परत पेटवलं तुम्ही.
अहो मिटवाय त्या दिवशी मिटलं होतं का नाही? हा,
रातभर पोलीस फोन करतील.
रातभर पोलीस करा कंप्लीट पोलिसला कोणी सांगितलं? आणि
मी सांगितलं मला या धरून या पा काय आड घ्या सॉंग घ्यायला लागला वे
अहो अहो अडग्याचं सांग ना हो.
चिंबवीन मग सुट्टी देणार
मला सांगा, तुम्ही पोलीस तुम्हाला फोन करते तर तुम्हाला रात्रभर झोप आली नाही, पोलिसांना खबर कोणी दिली ते कळलं पाहिजे का नाही?
ना. मग मी ती हुडका काढून येऊन सांगू का तुम्हाला? तुम्ही जे सारखा निर्णय द्या मग.
अहो तसं नाही, जे त्या दिवशी आपण मिटवलं होतं का नव्हती?
विचार कोण
लपत लपत आल्यात पोलीस गाडी फिरत्या गावातनं. त्या फायटरनं केलं कंप्लेंट.
कोण तर कोण
आपण त्या फायटरला अक्कल पाहिजे का नाही?
कोण कोण तर नास काय आपल्या गावात ती असणार ना आहेच.
असणार असणार.
मला ज्याच्या ज्याच्यावर डाऊट यायला लागलाय आता.
अहो ह्याच्यात दुसरं कोण असणार आहे? वकीलच असणार आहे.
नाही नाही वकिलाची मी सकाळी गाठ घेतल्या, दोन तास बसून आलोय. तो म्हणला तुम्ही
वकिलावर तुम्ही विश्वास ठेवू नका.
हा ते तिकडे पैसे काढते, तुमच्याकडे बी काढते.
तुमच्याकडे ते काढते, तुम्हाला काय कळते?
मी दहा रुपये देत नाही, मी
मी त्या दिवशीच काय म्हटलं,
ती दहा रुपये देत नाही, त्याचा बदला घ्यायला लागलाय फायटर कडनं.
घेणारच नाही. तो माझा जोडदार आहे.
जोडीदार असू द्या,
हाय,
एक बाजरीची भाकरी अर्धे अर्धे आम्ही दोघांनी खाल्लेले.
खाल्ली तरी तो विषय नाही, मित्राचं नातं लांब राहत ती.
लहान होतं त्यावेळेला खाल्ल्या
हा, आता त्याचा विषय नाही. आता कोर्टाच्या खाली काय दडले ही तुम्हाला पण माहित नाही आणि कोणालाच कळत नाही.
तुम्हाला.
आता मला घाणपडी कोण पण शिकवायला लागले ते मला विश्वास ठेवायची बारी झाली.
अहो विश्वास
इलाजच नाही ना.
हा, आम्ही घाण पडवी.
आयला म्हणजे मानण्याचं नाव कोण तर मला घाणपड कंप्लीट करायला लावलं फायटरला सांगून.
हो का
ऐका अकरा वाजूस तर तो त्यांना कंप्लीट रातच्या बाराला आणि एकला कंप्लीट दिलं. रातचं पोलीस फोन करते तर म्हणते तर
त्यात मोठं कोण तर आहे,
नाही, हेच मोठं कोणतं गड गुड असणार आहे. त्याला शिकवणार, ही कर म्हणणार, फायटरला शिकवणार, ही सगळेच आहे ती त्याच्यात कोणतरी असेल.
मी गावात कोणा वाळल्या पाचोळ्या पाय दिला नाही, लक्षात ठेवा.
पण आपण तुम्हाला पहिल्यापासून माहित आहे का नाही आपला स्वभाव, गद्दारी कोणासंग करायची आपल्याला
कसा विश्वास ठेवायचा? विश्वास
नाव दसरे आहे
नाव दसरे असलं तर काय
नाही नाही नाव कसं काय दात्रे असू नाही तर आता राहू द्या, कसं काय बी असू द्या, पण विश्वास कसा ठेवू मी?
नाव विश्वास.
ज्याच्या त्याच्याकडे आलं का तो स्वतःलाच वाटतोय, त्याच्याकडे गेलं का तो स्वतःला म्हणजे तो पाक म्हणला घरातलं लागा आपण दो माणसं लागा काय टेन्शन घेतोय. आणि तुम्हाला सांगतो संघ चल म्हणला म्हणला नको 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 तुझ्या संघ नको.
अहो तुम्हाला माहित नाही आमचं काय, मी फक्त काय मागितलं तर तुम्हालाच मागतो, दोन गाला सर
म्हणून म्हणलं. दत्रे मामा,
आयला दे आयला किती पण दे येईल तत्रे मामा
काम खलास.
दत्रे मामा ऐका की,
हा
यातनं मला काढा.
गाडी फिरत्या गावातनं आणि मला म्हणते चला बसून घेऊन चला गाडी, आणि नेलं मग
हा, कुठं बसून घेऊ चला.
थांबा थांबा फोन आलाय.
दोघाला पण. आता
कोण आला?
पोलिसाचाच फोन आहे बघा.
उचला की मग बोला की.
हा हा उचला बोल, तुम्ही बोला, तुम्ही बोलता तरी मग.
होय नको बाबा,
माझं कसं ऐकेल ते का त्यांच्या परिचयात आहे मी.
हा अहो आमचं मिटलं होतं म्हणून सांगायचं नुसतं तुम्ही.
मिटलं होतं म्हणून सांगायचं म्हणजे तुम्ही कोण सांगणार म्हणल्यावर आपणाला काय कोण
तिथं जाऊन सांगायला लागतंय.
सकाळ धरणं सक सकाळ धरणं पाचवा फोन आहे, मी उचलला नाही.
बोलताय म्हणल्यावर मीच अडकायचो. पण
मला आता ती गेल्यावर तोंडानं ऐकणारच नाही.
आता थोडं ना,
आयला तुम्हाला असं येतंय, ज्याचं ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय राव.
अहो तसं जळतंय तसा विषय नाही.
तसं ना हो, तोंडानं कसं ऐकत तुम्ही त्यांना एवढा त्रास दिला, गाड्या फिरत्या तर तुम्ही लपून लपून पळायला लागला.
प्रतिष्ठित माणूस आहे मी.
तुम्ही लपून थांबायचो हे कशाला
आव लपून बसलोय जरा.
अहो तुम्ही सांगायचं मी नाही काकानं मारले म्हणून तर.
तुमच्याकडे दोष कशाला घेताय तुम्ही उगाच?
आयला मी तर मी काय बाय येड पण मला शिकवायला आलोय. अहो त्या पोलिसात कंप्लेंट केली आपण मारलंय म्हणून.
आपण मारलंय म्हणून म्हणजे तुम्हाला अडकावायचं जाळ्यात कोणाचा तर डाव असणार आहे.
मी म्हणलं काका आमच्या काकानं चुकून मारलं
अहो बिगर औषधात तो फिटतोय सरपंच फायटर होतो ह्या आत गेल्यावर ना.
हा हे महत्वाचं आहे, त्यांच्या डोक्यात मी बसना ते
ते मला वाटतं वकिलानंच डोक्यात घातलाच नाही.
तुम्हाला सांगते तर नाही वकील माझा अर्धी भाकरी
तुम्ही
वकिली पॉईंटच आहे हो तो एक.
खाल्ली
बरे का बसायचं तिथं लय बोलाय नाही माझ्या पुढं. व ह्याच्याकडे जायचं फायटरकडं, त्याला एकदा जसं नंतर खालासच करतो त्याला.
कोणाकडे जाऊया? हा
आणि आम्ही तुमच्या संग खलास कराय
आयला म्हणतोय मी त्याला मिटवलंय गबास म्हणूया की आता तुम्ही तर चला की सगळेजण पाया पडा त्याच्या.
आम्ही पाया पडतो की, पण ते पाया पडून बी ऐकलं पाहिजे ना त्यांना, आहे ना.
आपाला वाचवू एवढं. हा ऐकते की पाया पडून त्याला पण काय तर काय पाहिजे देतो, पण फोन तेवढा चाल नाही पाहिजे.
बंद करून ठेवायचा
तुम्ही
मग गाडीनं डायरेक्ट उचलून नेल्यावर
डायरेक्ट ट्रेस.
आता ते अवघड, तुम्हाला गाडीचं बी भ्या वाटतंय, कुठलं दड मिटवाय बी नको.
चल चल तुम्ही तुम्ही चला.
चला बघू काय दत्त मामा चला
आणि तो वासू नाना त्या वासू नाना या पाया पडू सगळेजण मिटवलते
नाही वा वासून आणून ऐकल फायटर बरं का, सांभाळते म्हणल्यावर ऐकल काय बघू असू द्या चला काहीतरी करू आपण चला.
बरं नानाच्या आपण पाया पडू. होय वास नानाच्या चालतं, बघू काय तर करू. त्यांना सविस्तर ऐकलं पाहिजे हो. वासनानं बी चांगल्या पद्धतीने ऐकावं.
तो.
जाऊस तर सरळ राहा म्हणजे झालं तुम्ही.
हा आणि माझ्याच बाजूने बोला.
आता मी काय मी बोलतो तुमच्या बाजूनं, पण मला
हा चला. हा
हा आहे का इथं चालू झालं गलसा
आयला देतो आता माझं काय, माझं आता नडलोय म्हणल्यावर मला
दोन गलास काम खलास. तुम्हाला माहिती आहे का ना, तुमच्या बाजूनच आहे मी.
चार देतो, दोनच देतो जाताना, आल्यावर दोन देतो, झाल्यावर काम.
हा तेच म्हणतोय हो. म्हणजे कसं असतंय आपणाला कुठली गोष्ट आपल्याला ही होय नाही आहे का नाही?
हाय का
तर मग तुमचं खरं धरतेल का?
काय मी बोललो खरं धरणार की शंभर टक्के धरणार.
तर ना मग कमीच प्या जरा, जरा कमीच प्या.
दारुडा खरं बोलतो ही प्रत्येकाला माहिती आहे.
पेटू बिटून नाही ना तुम्ही?
नाही नाही पेटवाय यायला आपले तसं नाही, जबान आपली चांगली आहे, तसं नाही.
माझं जीवन. चला बोलू नका आता काय, गप चला.
काय बोलत नाही काय.
<laughs> अण्णासाहेब
लाकडाकडे पायाकडे टाकलं.
काय झालंय?
फाशी.
तुम्हाला तुम्हाला सांगतो, कार्यक्रम सगळा मी करणार. ट्रॅक्टर बिक्टर सांगा, गुलाल बिलाल खोबरं बिबर काय लागेल ते करू द्या. मला जोडीदार मला खर्च करायचा होऊ द्या. अण्णासाहेब काही जायचे जाऊ द्या, दहाच हजार रुपये.
हा
एवढं मोठं सरपंच पद मला मिळणार आहे. आता गेला दिन मी यालाच देणार होतो पण गेला.
हा फाशी होईल की तुम्हाला.
अहो फाशी कशी होईल आता? लागलो होतो डोक्यात चुकून लागलो होतो धडकून. आपण सगळेजण बोलूया की मी देतो की काय खर्च त्याचा असेल ते डालडा बिलडा काय लागाय ते आणा. जाऊ दे
हा, तुम्ही सगळं घाला पण मी लाकडी देणार.
हे ते पै पाहुण्याला सांगितलं पाहिजे की.
लावा पण.
पै पाहुण्याला ना सांग
हा
तुम्हाला लाज बीज वाटते काय?
का
अरे झोपले ती झोपले.
झोपलं नाही मी नाही.
गप घ्या गप घ्या, बस बस बस.
आबा आबा बर का, ट्रॅक्टरवर लाकड माझ्यातर्फे
मंडप माझ्याकडे लागला.
डीजे मी सांगतो.
की अंधारा मी सांगतो. चांगला होता गे.
अरे मी सांगतोय ती झोपलाय.
बोलवा
ट्रॅक्टर का डमडम
हो, काय झालंय?
ना ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका. फायटर गेला तर मी तुम्हाला सांभाळतो.
एका
झोपलंय ते.
ते तुम्हाला तसंच वाटतंय.
डोक्यात पाडे.
बोलवा गाडी आणि एकदा उद्या.
ए! ए, उठ.
ए, जीव आलाय.
काय सांगतो तुम्ही?
काय काय झालंय?
अरे तुला मी लय समजते ती, काय होते?
ए ते फायटर तो केस केल्या माझ्या.
नाही नाही, मी नाही केस केली. काय कुठंच ना काय
चांगले जेवण मोकळं करा.
नाना काय झालंय?
काय झालंय जरा त्याला?
फायटर केस केल्या का तो खरं सांग की केस
काय नाही नाही केस नाही मी केली.
ना ना मी सांभाळतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नाही, मी
एका डोक्यात पाडे मी सांभाळतो.
ए, मला हाय फायटर सांभाळायला.
सांभाळतो, माझा मान आहे, मी तोरलाय.
आ, मी
फायटर जमवतोय मला.
तर मला सांभाळतोय कशाला? फायटरला काय सूचना झालंय? फायटर आता कधी पण स्विच ऑफ होऊ शकतोय, त्याला काय आठवण आहे?
नाही नाही, काय होत नाही त्याला.
त्याने केस केल्या माझ्यावर, मग ती कुठे केस केल्या ते तुम्हाला
किसलं काय विषय?
काय
माहित नाही का?
काय नाही माहित मग.
नाही नाही केस केस बीस काय नाही काका.
फायटर तुझ्या पाया पडतो लागा, ते दिवशी मिटलं होतं का नाही?
अहो नाही नाही केस केली तर का नाही, कशाला केस करतोय मी?
मला रातभर पोलीस दमवत्यात लागा, फोन करत्यात, मी डबडे घेऊन हिंडतोय सगळ्या रानात ना, रानात जुंधळ्यातलं पण बसलो गाडी घरी येईल म्हणून साठी.
नाही
दुसरंच एक डमडम आलं जनावर उतरायला, त्याला भिवून मी रातभर तिकडे जुंधळ्यात बसलोय.
अहो नाही केस केली मी हो आपा.
तसं आहे मानू नको लागा.
अहो तुम्ही आता म्हटलं का नाही सहा महिने सरपंच पद देतो तुला.
हा बघ वय गे तुझ्या डोसक्यात लागल्यामुळे तुला येड्यावान करतोय.
अहो तिथं तो दुखतोय
त्यानं काय केस केली नाही.
खरेच केस केली नाही?
नाही हो, कशाला केस करतोय तेव्हा मी?
हे वकिलाच काय तर गुप्त आहे बाबा, वकील गेलं उठून.
पेपर केस कोणी केल्या?
शंभर टक्के.
नाही नाही
थांबा थांबा, इथं बसा. काका मिटलं होतं का नाही त्या दिवशी?
हा मिटलो होतो.
फायटर म्हणतोय केसच केली नाही, मग रातभर माझी कुणी जिरवली?
जिरवली वकिलाने रे, त्यानं केलं हे सगळं नाटक. उठून गेला ना का ते? तुला कळत नाही का घाणपडे कसा उठून गेलाय?
फोल्ड केला असेल.
फोंड केला असेल, दोन गालाचं काम कालाच इथं वाटोळ कराय आमचं आलाय तुम्ही.
आम्ही नाही कोणाचं वाटोळ करत.
आता यो म्हणतोय केसच केली नाही, आता तुम्ही दारुडा आणून मी इथं काय करू सांगा बघ. अण्णासाहेब काय गावात राहावं का नाही अशी माणसं असल्या?
हा, तुम्हीच पाच प्यायला पैसे दिलत.
आयला मी दिल तर माझ्याकडे बोलाय परती दुसरं जाता खोंड फोंड म्हणतोय.
आपण तुमची जिरवली कुणी फोन करून?
कोण मी म्हणत नाही, कोण म्हणते.
काका कुणी जिरवली असेल?
हा जिरवले वकिलाने, जिरवले ते पैसे खाऊन वकिलाला ठेवत नाही आता. जाणते
तुम्ही काय पुढे लागून गेलाय वकिलाला ठेवत नाही.
कोण नाही त्याला जाऊ बरोबर. उठून गेला नाही तर मला शंका आहे त्याची. काय
तुमचा घराणा दांडगा आहे,
ही डोकं
दांडगा नाही, घरंदाज घराणा नाही, दांडगा नाही, घरंदाज घराणा नाही त्यांचा.
घरंदाज.
तुमचा कोणी प्रँक केलाय.
हा
हो.
प्रँक करा,
आता गाडी फिरत्या दुसऱ्यासाठी तुम्ही पळताय पुढे पुढे.
माझा प्रँक करायला अजून कोण जन्माला आला नाही तुम्हाला सांगतो.
रात्री जर मला आलता बारा वाजता.
अण्णासाहेब सुट्टी देणार नाही, वकिलाला ताणून ताणून मारेल, मी ठेवणार नाही.
हा,
शंभर टक्के वकील साहेबांनी केले हलून गेला.
शंभर टक्के वकील इथनं उठून गेला बाबा.
काका काठीनं हाना फोडा त्याचं पण डोकं फोडा.
हॅलो हाना माणूस काका हाणणार
एक एक निस्तारा गायला आले आणि त्याला फोडा.
रातभर डबड घेऊन हिंडतोय रातभर.
आपा आपा ऊन बिर्याणी खाऊन चालत नाही, गार पाहिजे गार.
काय काय पाहिजे?
ना ना हो असणार ना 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 हो ना ना काय अहो का म्हणून राहिला याच्यापाशी?
काय
चला माया संग मी घालतो तुम्हाला काय कोंबडे कुत्र खावा.
एका ठोक्यात आडवा करीन मी.
हे बसा तुम्ही.
नानाला सांभाळणार आहे.
पण तुम्ही का सांभाळना, पण ह्याच्यापाशी काय आहे?
ह्याच्या म्हणजे काहीच नाही. ह्याला नीट चालाय तर येणार ना आता.
ह्याची सेवा करायची बारी झाली.
नानाला तुम्ही सांभाळा.
मी सांभाळतो.
नानाला सांभाळायला मी समर्थ आहे, तुम्ही काळजी घेऊ नका.
फायटर समजतोय मला.
सांभाळू द्या मग.
इतके दिवस मी सांभाळलंय नानाला.
बरं का ना ना रात्र काय बी लागू दे सांगू, लगेच ट्रॅक्टर बिक्टर मी आम्ही सगळे तयारी ठेवले दुकानवाल्याला.
उठायच ना, जावा तुम्ही तुमच्या घरी.
काय होत नाही आम्हाला, आम्ही आहे ठणठणीत आहे, व्यवस्थित आहे.
अहो अचानक काय झालं तर
झोपलो होतो काय तुम्ही उगाच काय तर.
निघायच ना.
गाडी म्हणा की एखादी
अचानक काय झालं तर आम्ही सगळं दुकानवाल्याला सांगितले, लाकडवाल्याला सांगितले, तेलवाल्याला सांगितले.
उठा तुम्ही, उठा.
का
काय सोबत नाही फायटरला आमच्या, उठा, निघायच ना तुम्ही.
अहो काय माराय धरले बिरले काय मला तुम्ही? हा
तरी पण असं नसू लागलं तर आम्हाला सांगा.
फायटर वरतो नको डोक्याला त्रास होतो.
अचानक काय तर झालं तर मग कोण जबाबदार?
हो चला उठा,
उठा तुम्ही, जावा
ती घ्या पेढा
नाना.
इथनं घराच्या बाहेर व्हा आमच्या.
तुम्ही आणल्या.
चला माझ्या संग चला त्या वकिलाला.
वकील.
ती होत नाही आता.
ए आपा, वकील कुठं आहे बघ तेवढा.
हम्म ताटला का तुम्ही?
वकील ह्याच्यासारखं त्याचं काम करतो. वकील कुठं आहे बघ.
ताटला का लगेच? अवा केलं का काय?
वकील वकील कुठं आहे बघ.
चला तुम्ही काय सुद्धा करायचं नाही. तो माझा प्रॉब्लेम आहे, माझं मी सोल्व करतो. त्यानं माझी जिरवल्या ना, मी त्याची जिरवतो.
काका पोरांवर कशाला नादाला लागता, बसते ना आपा.
हा
मिटलेले एकमेकाची जिरवा जिरवा कशाला करताय?
चला
काय मिटले नाही, चला तुम्ही या.
चला
तुम्ही दोघ जण घरी जावा, माझं मी एकटा बघतो त्याला.
ठीक आहे, ह्याला घेऊन जावा दत्त मामाला.
चला.
जावा दमान जावा.
चालू आहे माणूस.
हम्म.
ती इथं बोंबला लागली तर काय करत होता तू?
काय नाही, गोळे तंद्री आली होती हो मला जरा, गोळ्या जरा जरा भारीतल्या दिल्या.
तर दोन अंडी पिऊन झोप आता, मी जातो.
नाही नाही, अंडी पचत नाही हो मला.
तरी म्हटलं वास कुठनं तरी येत होता. माझ्या कामरूला हात सुद्धा लावू नको आता तो. आता मी आलो झाला बाहेर बस.
बरं.